नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपल्यासोबत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगाबाद जिल्हाकेमिस्ट्री अँण्ड ड्रगिस्टअसोसिएशनच्या वतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये महिलासाठी घे उंच भरारी हा महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवरांची उपस्थिती होती.
नंदकिशोर काळे, औरंगाबाद जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेचा उपाध्यक्ष या पदावर काम करतो. आजचा जो उंच माझी भरारी हा महिला सन्मान कार्यक्रम या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे, खरं म्हणजे आमची जी केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन आहे, हे खूप मोठ्या प्रमाणात देशभर काम करते आणि जवळपास 12 लाख ते 12.5 लाख सदस्य आमचे पूर्ण देशभरात आहेत. आमच्या जिल्हाकेमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेचे जवळपास 4-4.5 हजार सदस्य आज घडीला आहेत. आणि जेव्हा संघटना प्रत्येक क्षेत्रात काम करते, त्यावेळेला आमचे जे राज्याचे आणि देशाचे अध्यक्ष आहे आदरणीय जगन्नाथ आप्पाजी शिंदे, हे नेहमी त्यांच्या विचारातून, त्यांच्या कार्यातून या संघटनेच्या भल्यासाठी जे काय कामं करता येईल किंवा संघटनेचे जे उद्दिष्ट आहेत, संघटनेचे ज्या पुढच्या येणाऱ्या ज्या समस्या आहेत किंवा येणारे जे आव्हानं आहेत, तर याच्यासाठी लढायचं जे सामर्थ्य आमच्या सदस्यांना द्यायचं काम कोण करतं, तर ते आमचे जगन्नाथजी आप्पा शिंदे. आणि मग एक 20-25 वर्षाचा पुढचा विचार करून आपली संघटना आज आपला व्यवसाय आजचा कोणत्या परिस्थितीवर आहे आणि 20 वर्षानंतर, 25 वर्षानंतर या व्यवसायामध्ये काय काय बदल होतील, तर या दृष्टीने ते नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आणि त्यांच्याच संकल्पनेतून आजचा उंच माझं भरारी हा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर महिला दिनानिमित्त घेण्यात येत आहे. खरं म्हणजे महिलाही आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात काम करतात आहे, आपल्याला माहिती आहे. आणि आमच्याही फार्मा क्षेत्रामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात महिला फार्मासिस्ट पुढे येत आहे. खूप साऱ्या तुम्ही जर बघितलं असाल तर आता बरेचसे आमच्या मेडिकल स्टोअर्स ह्या महिला सांभाळतात. आणि मग ह्या महिला कुठेतरी एकत्र आल्या पाहिजे, यांना कुठेतरी एक व्यासपीठ मिळालं पाहिजे आणि मग ते व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं काम आमच्या केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेने या ठिकाणी केलं आणि त्याचाच एक भाग म्हणून आज उंच माझा भरारी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
आज किती महिलांचा सत्कार वगैरे करण्यात येणार?
इथं आता जमलेल्या आमच्या सगळ्या फार्मासिस्ट महिला आहेत. यातून ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत चांगले काम केले आहेत, आता कोविड काळात काहींनी चांगले काम केले आहेत किंवा त्यानंतर जे जे आमचं आता आमचे अध्यक्ष जगन्नाथजी आप्पा शिंदे यांचं 75वा अमृत महोत्सव वर्ष आम्ही साजरं केलं आणि त्या निमित्ताने त्यांनी आवाहन केलं होतं की माझा वाढदिवस असा साजरा न करता त्या दिवशी तुम्ही एक blood donation camp all over इंडियामध्ये, म्हणजे ऑल ओव्हर आपल्या पूर्ण भारतामध्ये घ्या.
आणि आम्ही मग आमच्या महाराष्ट्र केमिस्ट असोसिएशनने एक संकल्प केला की आप्पाचा 75वा वाढदिवस आहे, मग या निमित्ताने आपण 75,000 रक्ताचे बॉटल या ठिकाणी जमा करून या म्हणजे आमची संघटना नेहमी काम करत असताना सामाजिक बांधिलकी समोर ठेवून, म्हणजे व्यवसाय तर आमचा आहे, पण आमचा व्यवसाय असा आहे की आम्ही सामाजिक बांधिलकी ठेवून व्यवसाय करणारे लोक आहोत. आम्ही व्हाईट कॉलर काम करणारे लोक आहोत. त्यामुळे नेहमी आमच्या संघटना ही सामाजिकदृष्ट्या सुद्धा या सर्व गोष्टीत इन्व्हॉल्व्ह होत असते. आणि म्हणून मागच्या महिन्यातच आम्ही या ठिकाणी जवळपास 75,000, 80,000 बॉटल आम्ही पूर्ण देशभरातून जमा करून दिल्या. त्याला अभिमान मला या गोष्टीचा आहे की आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून सुद्धा आम्ही 1266 बॉटल त्या ठिकाणी जमा करून दिल्या.
सर, या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आव्हान?
शहरवासींना एवढंच आवाहन करतो की तुमच्या सेवेसाठी आम्ही कधीही तत्पर आहोत. म्हणजे आमची संघटना ही 24 तास तुमच्या सेवेसाठी आहोत. कुठेही कोणत्याही भागात असो, मग ते ग्रामीण भागात असो, शहरी भागात असो, की जिथं कुठं तुम्हाला औषधाची कुठं कमतरता वाटेल, कुठं तुम्हाला ते अवेलेबल होणार नाही, झालेलं नसेल किंवा एखाद्या काही गोष्टींमध्ये जिथं आता बऱ्याच ठिकाणी काही कॅम्प आम्ही घेत असतो आमच्या संघटनेच्या माध्यमातून, तिथं गोरगरीब जे रुग्ण येतात त्यांना मोफत औषधी आमच्या संघटनेच्या वतीने त्या बऱ्याचशा कॅम्पमध्ये आम्ही देण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. आणि म्हणून मी जिल्ह्यातल्या सर्व बांधवांना आव्हान करतो की जे रुग्ण आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, त्यांनी निश्चितच आमच्याशी संपर्क साधावा. ज्या त्या गोष्टीवर त्यांना जिथं काही गोष्टी अवेलेबल नसतील त्या ठिकाणी आम्ही निश्चित त्यांना कॉपरेट करू. धन्यवाद.
भरारी हा कार्यक्रम आयोजित केला होता. काय सांगाल त्याबद्दल?
आज महाराष्ट्रामध्ये 4,27,000 फार्मासिस्ट आहेत. त्याच्यामध्ये आजच्या घडीला 35% महिला आहेत. म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये महिलांचं काम किती महत्त्वाचं आणि मोठं आहे त्याच्यावरून दिसून येतं. आमचे महाराष्ट्राचे आणि भारताचे अध्यक्ष जी जगन्नाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे आणि आग्रही असा आहे की माझी फार्मासिस्ट महिला नेहमी अग्रेसर राहिली पाहिजे, तिला प्रशिक्षण मिळालं पाहिजे, तिच्या सर्व गरजांची पूर्तता झाली पाहिजे. त्यासाठी तिच्या आरोग्यासाठी म्हणा किंवा तिच्या व्यवसायासाठी जी जी काही मदत करता येईल ती सर्व वेगवेगळ्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्याचा ते प्रयत्न करतात. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथं उंच माझी भरारी महिला फार्मासिस्टसाठी हा विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. हा अशा प्रकारचा हा महाराष्ट्रातला आठवा कार्यक्रम. काल पंढरपूरमध्ये सातवा कार्यक्रम झाला. असं प्रत्येक झोनमध्ये एक एक कार्यक्रम झालेला आहे. मुंबई झोनमध्ये दोन कार्यक्रम झाले, तर मराठवाडा झोनमधला हा पहिलाच कार्यक्रम, हा असा विशेष कार्यक्रम आहे.
ही संकल्पना कशी सुचली?
महाराष्ट्र फार्मसी काउन्सिल ही फार्मासिस्टसाठी नेहमी काम करते. गेली अनेक वर्ष फार्मासिस्टच्या प्रशिक्षणासाठी हे काम करते. यापूर्वी फार्मासिस्ट रिफ्रेशर कोर्स असेल, पेशंट काउन्सिलिंग कोर्सेस असेल, असे कोर्सेस यापूर्वी झालेले आहेत. आणि मला अभिमानानं सांगावं वाटेल की आमचं जे ड्रग इन्फॉर्मेशन सेंटर आहे ते महाराष्ट्रातलं नव्हे, भारतातलं सर्वोत्कृष्ट ड्रग इन्फॉर्मेशन सेंटर आहे. ते यापूर्वी सांभाळणाऱ्या महिलाच होत्या आणि आजही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आमची जी विनया कुलकर्णी ती महिला, ती विशेषतः यात विशेष असं आहे की ती छत्रपती संभाजीनगरची आहे. ती महिला ते सगळं सांभाळते. ती फार्मडी इथून झालेली आहे, ती सांभाळते आणि ह्या ड्रग इन्फॉर्मेशन सेंटरच्या माध्यमातून विविध प्रशिक्षणाचे कार्यक्रम राबवले जातात आणि त्यातला हा महिला फार्मासिस्टचा हा विशेष कार्यक्रम.
संघटनेची स्थापना कधी झाली आणि याचे एकूण मेंबर किती आणि पुढचं ध्येय धोरण काय आहे संघटनेचं?
संघटनेची जी स्थापना आहे ही त्या स्थापनेची सुरुवातच मुळात मराठवाडापासून झाली. म्हणजे भारतातली जी All India Chemist and Druggist Association आहे तिचं बॅकबोन महाराष्ट्र असं मानलं जायचं. महाराष्ट्राचं बॅकबोन मराठवाडा आणि मराठवाड्याचं बॅकबोन औरंगाबाद. तत्कालीन औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष श्री रावसाहेब खेडकर यांनी या औरंगाबादच्या आणि वसंतभाई हौजवाला ही औरंगाबाद जिल्ह्याची नव्हे मराठवाड्याची मुहूर्तमेढ रोवली आणि त्या माध्यमातून हीच मुहूर्तमेढ पकडून मराठवाडा आणि त्याचंच रिप्लिकेशन करून महाराष्ट्राची संघटना स्थापन झाली आणि मग देश पातळीवर गेली. म्हणजे ह्या संघटनेमध्ये सगळ्यात पहिला वाटा हा महाराष्ट्राच्या मध्ये औरंगाबादचा जातो. ते मोठं श्रेय आहे त्याच्यात.
तर एक वेगळा प्रश्न असा होता, केमिस्ट अँड ड्रगिस्टच्या अनेक प्रश्न आहेत, तर शासन स्तरावर संघटना म्हणून काय प्रयत्न केले जातात?
आमचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब जे आहेत हे सातत्याने महाराष्ट्र आणि भारत सरकारच्या माध्यमातून त्या ह्याच्या मंत्रालयाच्या माध्यमातून, आरोग्य मंत्रालयाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. मागं कोरोनाच्या काळामध्ये माननीय पंतप्रधानांनी जी काही ऑनलाईन बैठक घेतली होती त्याच्यामध्ये आमचे जगन्नाथजी शिंदे आप्पासाहेब तेही हजर होते. आणि आहे ज्या सर्व समस्या ज्या आहेत त्या समस्या बघा, माणूस आहे तोपर्यंत त्या समस्या राहणार, अडचणी येत राहणार, त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न संघटना वेगवेगळ्या माध्यमातून करत असते.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. मध्ये ते डुप्लिकेट औषधी वगैरे पुरवठा झाला मेडिकलवर, तर त्याच्याविषयी संघटना
तर डुप्लिकेट औषध हा डुप्लिकेट असं म्हणता येत नाही. मुळात काय होतं, प्रॉपर माध्यमातून येणारी जी औषध आहेत ती कधीच डुप्लिकेट असत नाही. म्हणजे एक चॅनल असतं, कंपनीमधून औषधं तयार होतात, त्याच्याकडून ते C&F एजंटकडे येतात, त्याच्याकडून आमच्या डिस्ट्रीब्युटरकडे येतात आणि त्याच्याकडून केमिस्टकडे जातात. हे जे प्रॉपर चॅनेल आहे या माध्यमातून जर औषधं आली त्या त्या ह्याच्याकडून घेतली तर ती डुप्लिकेट येण्याची शक्यता जवळपास नसते. पण जर आपण बाहेरच्या राज्यातून कुठूनही स्वस्त मिळतंय, कसंही मिळतंय, डिस्काउंट द्यावा लागतं म्हणून कुठूनही औषध जर मागवली तर त्याची तशी खात्री देता येईल असं सांगता येत नाही.
दोष डिस्ट्रीब्युटरला.
हा, आता
बऱ्याच ठिकाणी कंपनी जे करतात त्यांचं ब्रँड म्हणून काढतात, तर त्याला परवानगी राहत नाही. पण डिस्ट्रीब्युटर करते त्यावेळेस कंपनीवर कारवाई करण्याआधी
योग्य माध्यमातून जर औषधं खरेदी केली तर ही शक्यता जवळपास कमी होते असं माझं म्हणणं आहे. माध्यम कुठलंही योग्य असलं पाहिजे.
डॉक्टरांना पण काही आमिष दाखवतात, कंपनी गिफ्ट देईल.
तो तो मोठा विषय आहे सर, तो तो आजचा याचा म्हणजे विषय नाही.
बरं सर, या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार तुमच्या सदस्यांना संघटनेचे?
संघटनेच्या माध्यमातून आमचे उपाध्यक्ष नंदकिशोरजी काळे.
संगीता सोनवणे. आज आमच्या इथे महिला दिनाच्या निमित्ताने आमच्या औरंगाबादच्या वतीने महिला दिन उंच माझी भरारी हा कार्यक्रम ठेवला आहे आणि याच्यामध्ये सर्व महिलांचा सहभाग आहे आमच्या फार्मासिस्टचा आणि त्यांचं कौतुक करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला खूप चांगले व्याख्याते मिळालेले की जेणेकरून महिलांच्या आरोग्यावर आणि त्यांच्या पुढच्या याच्यावर करिअरवर फोकस टाकण्यात येणार आहे. आणि हा खूप चांगला उपक्रम आहे आणि हा जिल्ह्यात पहिल्यांदा आयोजित करण्यात आले, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो. कारण आता खूप लेडीज फार्मसिस्ट म्हणजे व्हायला लागले आहेत. आता लाखांवर संख्या गेली, पण आतापर्यंत अजून एकही कार्यक्रम झालेला नव्हता लेडीजचा. तर आता हा पहिल्यांदा आयोजित केला आहे आणि असेच कार्यक्रम पुढे घेण्यात यावेत ही इच्छा.
संघटनेच्या वतीने कोणते कोणते कार्यक्रम आयोजित करावा असं तुम्हाला अपेक्षित?
याच्यामध्ये पुढचं प्रशिक्षण वर्ग घेण्यात यावे लेडीजसाठीचे, म्हणजे जे आहेत अजून पुढे. आता समजा टेक्नॉलॉजी वाढती आहे, त्या टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातून काहींना ज्ञान नसतं, तर ते ज्ञान ज्ञान द्यावं त्यांनी आम्हाला. आणि आणखी लेडीजसाठी काय सुयोग्य होईल असं, कारण बऱ्याचशा महिलांना खर्च करून येणं शक्य होत नाही किंवा मग ते दोन्हीमध्ये खूप स्ट्रगल होतं, त्याच्यामध्ये थोडंसं सुयोग्यपणा यावं असं वाटतं मला.
आज किती महिलांना पुरस्कार वगैरे देणार आहे असं काही
पुरस्कार नाही आहे, सामूहिक आम्हाला एक भेटवस्तू देणार आहे सगळ्यांना, कारण पहिलाच कार्यक्रम आहे आणि याच्यानंतर कार्यक्रम घेण्यात येतील, त्या दृष्टिकोनातून मग नंतर आम्ही पुरस्कार वगैरे ठेवत जाऊ.
या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार तुमच्या मैत्रिणींना सहकार्य?
<laughs> याच्यामध्ये सर्वांनी आता तर खूप पहिलाच कार्यक्रम ठेवलेला आहे, तरी पण उत्तम प्रतिसाद आहे. पण याच्यामध्ये सगळ्यांनी महिलांनी जोडत जावं आणि हा कार्यक्रम जागतिक लेव्हलवर मोठा व्हावा अशी इच्छा व्यक्त करते.
चालेल, धन्यवाद.
हा, रेडी.
मी फार्मसी जयश्री बोरसे, वैजापूरवरून आली आहे. आज आपल्या जिल्ह्यात जो महाराष्ट्र कार्यक्रम आहे, महिला फार्मसिस्ट आहेत ज्या आमच्या जे बिझी शेड्यूल आहे, घर जसं मॅडमने सांगितलं की होम आणि आमचा जो बिझनेस टॅली करून आम्हाला स्वतःकडे लक्ष देणं होत नाही, त्याच्यासाठी योग्य असं मार्गदर्शन केलं आहे. आणि आज ज्या महिला फार्मसिस्ट कार्यक्रमासाठी येऊ शकल्या नाही त्यांना असं आव्हान आहे की इथून पुढे जे आपल्या औरंगाबाद असोसिएशनच्या वतीने आणि महाराष्ट्र काउन्सिलच्या वतीने जे काही कार्यक्रम होतील त्यासाठी त्यांची उपस्थिती जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं हीच एक इच्छा आहे.
उषा जिंजुडे, औरंगाबाद.
Association of
असोसिएशनतर्फे बोलत आहे. मी 23 वर्षापासून या फील्डमध्ये कार्यरत आहे आणि आज हा कार्यक्रम आमच्या महाराष्ट्र फार्मसी टेस्ट काउन्सिल आणि औरंगाबाद ड्रगिस्ट अँड केमिस्ट असोसिएशननी आमच्यासाठी आयोजित केले आहे.
हा स्पेशल वुमनसाठी आहे. ते
आहेत ते सर्व, तर त्यांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे. लोखंडे sir, Kore sir, Sangeeta madam, DSD madam, आम्ही सगळं ज्या काही लेडीज आहे यांनी सामूहिकरित्या सगळ्यांना म्हणजे या कार्यक्रमासाठी इन्व्हाइट केले आणि सर्वांनी आम्ही खूप मेहनती घेऊन आमच्या सरांनी जे कोऑपरेट केलं सर्व महिलांनी, त्यांच्याबद्दल सगळ्यांना मी धन्यवाद देते. आणि जो वुमन फार्मसी डे आहे, त्या सगळ्या वुमन महिला, जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. आज ज्या ज्या अर्चना मॅडमचं जे पहिलं कॅन्सर विषयी जे त्यांनी गाईड केलं आम्हाला, तर त्याच्यामध्ये आम्ही एक ॲज अ फार्मासिस्ट म्हणून महिलांना प्रत्यक्ष कोऑर्डिनेट असतो, म्हणजे ॲज अ कम्युनिकेशन स्किल, त्यावेळेस त्यांना सगळं हेल्थ रिलेटेड जो काही प्रॉब्लेम येतात ते आम्ही त्यांना कसं आहार पाहिजे, कसं आरोग्य पाहिजे, त्याविषयी त्यांना मार्गदर्शन करू. आपली health is very important, health is wealth असती. त्याच्यासाठी आपण प्रोटीनयुक्त आहार घेणे आणि आपल्या शरीरामध्ये जे काही ॲनिमियासारखे प्रॉब्लेम येतात त्यासाठी आपण कंटिन्यू त्याच्यासाठी रोज एक फ्रूट खाणे किंवा प्रोटीन डाएट घेणे, हेल्थ आपल्या जो BMI तो मेंटेन ठेवणे, याच्यासाठी मॅडमनी खूप सुंदर गाईड केला होता. आणि याच्यानंतर पण ज्या मंजिरी गरट म्हणून मॅम आहेत, त्या पण खूप जबरदस्त गाईड करणार आहेत. सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि असोसिएशनचे पण खूप धन्यवाद. Chemist and druggist association Aurangabad. Thank you.